नमस्कार, स्मिता किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम साधी सोपी अशी तिळाची वडी करणार आहोत. तर त्यासाठी इथे बघा मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि तेवढ्याच वाटीने मापून इथे एक वाटी तीळ घेतलेले आहे. तर तीळ मी थोडेसे गरम करून घेतलेले आहेत. तर इथे वडी करण्यासाठी मी पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. आता आपल्याला ही जी साखर घेतलेली आहे आपण ती यामध्ये घालून घ्यायची आहे आणि ह्याला सारखं असं ढवळत राहायचं आहे आपल्याला. आता इथे बघा आपली साखर आता बऱ्यापैकी वितळत आलेली आहे, मेल्ट झालेली आहे. आता अजून थोडा वेळ ह्याला असंच परतत राहायचं आहे. पूर्ण आपल्याला ही साखर अशी मेल्ट करून घ्यायची आहे. तर इथे बघा आपली साखर आता पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला हे आपण जे तीळ घेतले होते ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि ह्याला छान असं ढवळायचं आहे. आता ही स्टेप आपल्याला पटपट अशी करून घ्यायची आहे. तर इथे बघा छान असं ढवळून घेतलेलं आहे मी. आता इकडे मी एक ताट घेतलेलं आहे आणि त्याला थोडं असं तूप लावून घेतलेलं आहे इथे बघा. आता ह्यावर आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे. तर गॅस मी बंद केलेला आहे. आता ह्यावर हे असं मिश्रण आपल्याला ओतून घ्यायचं आहे. आणि छान असं पसरवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर आता इथे एक लाटणं घेतले मी आणि त्यालाही तूप लावून घेतलेलं आहे. तर आपल्याला जेवढं पातळ हवं आहे तेवढं हे असं पसरवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा हे असं लाटण्याला चिकटतं, पण नंतर मग ते जसं जसं थंड होतं तसं तसं ते लाटण्याला चिटकत नाही. तर इथे बघा आपण हे छान असं पसरवून घेतलेलं आहे. आता आपण गरम असताना ह्याच्या अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत.
तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही पाडू शकता. तर इथे बघा, मी अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. तर इथे बघा, आपलं हे मिश्रण गार झालेलं आहे वड्यांचं. आणि अशा छान मी परत एकदा वड्या अशा शेपमध्ये अशा कापून घेतल्यात. हे बघा अशा पद्धतीने, कारण गरम असतानाच हे वड्या अशा कापून घ्यायच्या, नाहीतर थंड झाल्यानंतर मग वड्या पडत नाहीत. तर हे आपलं मिश्रण गार व्हायला 5 ते 7 मिनिटं लागलेली आहेत. आता मी तुम्हाला वड्या काढून दाखवते. तर इथे बघा, इथे बघा, तर इथे बघा मी सगळ्या वड्या अशा काढून घेतलेल्या आहेत. तर किती छान वड्या झालेल्या आहेत आपल्या. मी एक तुम्हाला तोडूनही दाखवते बघा, किती खुटखुटीत वड्या झालेल्या आहेत हे बघा. आणि वड्यांना शाईने खूप छान आलेली आहे तूप घातल्यामुळे, बघू शकता तुम्ही. आणि करायलाही खूप काही वेळ लागत नाही ह्याला, हे बघा. तर तुम्ही माझ्या पद्धतीने अशा वड्या बनवून बघा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.